Pune लोकसभेची निवडणूक होऊन 5 दिवस उलटून गेलेत, मात्र या निवडणुकीसंबंधीच्या घडामोडी संपायचं काही नाव घेत नाहीये. नुकतंच पुणे पोलिसांनी भाजप आणि राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल केलाय. याआधी पुणे लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर पुणे पोलिसांकडनं पुणे लोकसभेचे उमेदवार ravindra dhangekar यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला होता. हे गुन्हे आता नेमके कशासाठी दाखल होत आहेत हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर पुणे लोकसभा निवडणुकीच्या आदल्या दिवशी पुणे लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार ravindra dhangekar यांनी सहकारनगर पोलीस ठाण्यात भाजप विरोधात आंदोलन केलं होतं. रात्री उशिरापर्यंत धंगेकरांनी पोलीस ठाण्यातच ठिय्या मांडला होता. या आंदोलनात बेकायदेशीर पद्धतीनं जमाव केल्याप्रकरणी ravindra dhangekar यांच्यावर पुणे पोलिसांकडनं गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान आता माझ्यावर जसा गुन्हा दाखल केलाय तसा भाजपच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांवरही गुन्हा दाखल करा अशी मागणी ravindra धंगेकरांनी केली होती. पुण्यात मतदानाच्या आदल्या दिवशी ravindra dhangekar यांनी भाजप पैसे वाटप करत असल्याच्या आरोपाखाली सहकारनगर पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन केलं होतं. रात्री उशिरापर्यंत धंगेकर हे पोलीस ठाण्यातच ठिय्या मांडून बसले होते. यावेळी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्तेही धंगेकर यांच्या विरोधात घोषणाबाजी करत होते. आचारसंहितेच्या काळात अशा पद्धतीनं जमाव केल्याप्रकरणी धंगेकरांवर आधी गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्यानंतर आता भाजप आणि राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांवरही गुन्हे दाखल झालेले आहेत. सहकारनगर पोलीस ठाण्यामध्ये हे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. यामध्ये राजेंद्र शिळीमकर, सुभाष जगताप यांच्यासह 20 ते 25 महायुतीच्या कार्यकर्त्यांवर हे गुन्हे दाखल झालेले आहेत. आचारसंहिता असतानाही बेकायदेशीर जमाव जमवून घोषणाबाजी करून उल्लंघन केल्याप्रकरणी हे गुन्हे दाखल करण्यात आलेत. खरं तर निवडणुकीच्या काळात आणि निवडणुकीनंतरही सातत्यानं घडणाऱ्या या घडामोडींमुळे पुणे लोकसभा निवडणूक ही निवडणुकीनंतरही चर्चेत राहिली आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, lokmat.com.